कितीला बसतात साधारण?
हे 4 पायरी घेतली तर 2650 ला.
याचा रेंज काय जातो साधारण?
हे तुम्हाला 1050 ला जाऊन तुम्हाला 1450 ला 4.
सर्वात प्रथम शॉपचं लोकेशन समजून घेऊया. रामेश्वर चौकात आहोत, शुक्रवार पेठेमध्ये रामेश्वर गणपती मंदिर आहे आणि त्याला लागूनच बघा उर्मिला आणि सोबतच सुरतवाला अशी दोन शॉप आहेत, दोन्ही आपलीच आहेत. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हरायटी कव्हर करूया. तर आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण गौरी आणि गणपती स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर तुम्हाला अशा प्रकारचे मखर लागतात जे फोल्डिंग असतात, घरात कमी जागा असते, तर अशा प्रकारचे मखर तुम्ही आपल्या शॉपमध्ये आल्यानंतर कव्हर करू शकता. यामध्ये आपण सर्व व्हरायटी कव्हर करणार आहोत. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आता हा PVC pipe मधला मखर आहे बघा, पूर्ण फोल्डिंग वाला आहे. छोटासा बंडल होतो नेताना तुम्हाला, लाईट वेट आहे. दादा आता ह्याची काय प्राइस असणार आहे आणि किती बाय कितीचा आहे?
तो असा हाईटला 3 फूट आहे, 3 बाय असा 2 बाय 2चा आहे. हाईटला 3, रुंदीला 2, हा लेंथला 2.
2 बाय 2. आणि रेंज काय जाणार याची?
हा 650 रुपयाला जातो.
फक्त 650 रुपयापासून तुम्ही मखर कव्हर करू शकता, ते पण फोल्डिंग वाले. यानंतर आपल्याकडे असं गणपती बाप्पासाठी आहे बघा मखर, आणि हा पूर्ण फोल्डिंगचा आहे. याला खालचे प्रत्येक भाग त्याचा वेगळा वेगळा होतो आणि सजवल्यानंतर बघा त्या बाजूला साध्या पद्धतीने सजवलाय तरी किती गोड दिसतो. तर हा जो मखर आहे हा काय रेंज पासून चालू आहे आपल्या?
हा जातो 1250 ला. छोटी साईज घेतली 1250 ला, मोठी घेतली 1350 ला.
1250 आणि 1350 या मखर लागतो. यावर तुम्ही मध्ये गणपती बाप्पा आणि कडेला गौराई दोघी जणी ठेवू शकता. पुढे पायऱ्या आहेत त्यांना मांडण्यासाठी किंवा बाप्पासाठी सुद्धा तुम्ही हा मोल्ड घेऊ शकता. हा पूर्ण मोकळा होतो मोल्ड. आणि हा कुठल्या पाईप मध्ये आहे
हा स्क्वेअर बार मध्ये हा स्ट्रक्चर कोटिंग आहे, याला गंज पकडत नाहीये. हा तुम्ही 10 वर्ष असाही त्याला वापरू शकता विदाउट कोटिंगचा.
आणि किती बाय कितीचा आहे आता आपण हा
हा हाईटला 6 फूट आहे आणि असा 4 बाय 4चा आहे. टेबल 3 फूट बाय 1.5 फूट आहे टेबल आणि हा पूर्ण फोल्डिंग होतो.
टेबल पण पूर्ण मोकळा होतो.
आणि पायरी पण याची किती, याचे 3 लेवल पण ठेवू शकतो. आम्ही 4 लेवल काय ठेवली, पूर्ण मॅच होते हाईट म्हणून 4 लेवल ठेवली. पुढचा पाईप नाही लावला तरी चालेल.
ओके. तर आणि साधारण हा पूर्ण साचा घ्यायचा आपल्या 4 पायऱ्यांसकट तर कितीला येणार हा?
हा स्टील, हा कसं स्टील स्टेप मध्ये घेतला तर 9,500 रुपयाला जातो आणि कोटिंग बार मध्ये घेतला तर तुम्हाला 8,000 रुपये मध्ये जाईल.
8,000 फक्त पायऱ्या, पूर्ण सेट, पूर्ण सेट मिळणार आहे.
हा नाही पूर्ण सेट. हा
किती बाय कितीचा आहे मी मेन्शन केलेला आहे. प्रत्येक वेळेस मेजरमेंट आणि कुठली व्हरायटी आहे ते कव्हर करा, इथं आल्यानंतर गोंधळ नको. टेबल पण इथं दाखवलेला आहे बघा दादानी. हा किती बाय कितीचा टेबल आहे?
3 बाय 1.5चा टेबल आहे, हाईटला 2.5 फूट आहे त्याच्यामध्ये.
ओके. तर दादा मेजरमेंट पण सांगतायत आणि हा 8,000 आणि 9,000 अशा दोन पद्धतीने बसेल. त्यासाठी दोन वेगवेगळ्या पायऱ्या तुम्हाला घ्याव्या लागतील. आता हा अजून मोठा आहे मला वाटतं त्यापेक्षा.
हा हाईटला 6.5 फूट आहे आणि असा 5 बाय 5चा पूर्ण बॉक्स आहे त्याचा.
आता यामध्ये तुम्ही गेल्यानंतर बघा इथं 4 पायऱ्या आहेत, हा टेबल आहे, हा मोठा आहे. गौराईचं स्टँड पण त्यांनी इथं ठेवलेलं आहे, म्हणजे तुम्हाला इथे तुम्ही बघताल तर एकदम लांब अशा पायऱ्या आहेत, 4 पायऱ्या आहेत. किती साईज आहे पायऱ्यांची?
4 फूट असा आहे. पायऱ्यांची साईज 4 फूट लेंथला आहे, हाईटला आहे ना 2 फूट आहे.
अशी 4.
याच्यात 5 पायरी घेतली तर 2.5 फूटला 2.5 फूट अशी हाईट येणार 5 पायऱ्यांची. आणि टेबल पण 4 फूट आहे.
आणि ही किती फूट आहे?
हे 4 फूटच आहे स्टेप.
अच्छा, टेबल पण 4 फुटाचा आहे आणि रुंदी
4 फूट आहे, 4 बाय 1.5 आहे. रुंदी 4 फूट आहे आणि डेप्थ आहे ती 1.5 फूट आहे, 18 इंच.
1.5 फूट. आणि हा पण पूर्ण मोल्ड वाले आहेत, सगळे मोकळे होतात आणि तुम्हाला परत पुढल्या वर्षीसाठी वापरता येणार आहे. आणि हा पूर्ण मखर कितीचा आहे?
हा पण पूर्ण फोल्डिंग आहे. हा पूर्ण सेट जर घेतला तर हा जातो 13,000 रुपये पर्यंत पूर्ण सेट.
13,000 पूर्ण सेट, makhar, table, Frame.
हा पूर्ण set, table, step with frame.
आणि ह्या स्टेप्स येणार त्यामध्ये, 4 स्टेप येणार.
हा स्टेप 4 स्टेप येणार याच्यामध्ये.
तुम्ही बरोबर हात जर मखर घेतला तर तुम्हाला दादांनी सांगितल्याप्रमाणे रेंज पडणार आहे. याचं स्टील चांगल्या क्वालिटीचं असतं, आपल्या स्वतःचा कारखाना आहे त्यामुळं.
वॉरंटी येणार त्याला, रस्ट पकडले तर वॉरंटी येणार त्याला.
ओके. आणि 10 वर्ष आपल्या ह्या गोष्टींना तुम्ही 3 दिवस वापरणार आहे, 10 नाही, लॉंग टर्म होऊन जातो. मी स्वतः पायऱ्या घेऊन गेलेले आहे, आज 7-8 वर्ष झाले तरी पायऱ्या खराब झालेल्या नाहीयेत. यानंतर आपण इथे हा जो बघत आहोत हा पूर्ण लोखंडीमध्ये आहे. मग यावर आपलं वजन पण सहन होतं, अशा पायऱ्या आहेत. यामध्ये दादांनी मागच्या वेळेस दाबून दाखवलं होतं मला,
गेल्या वेळेस आपण व्हिडिओ मध्ये दाखवलेलं चढून.
दाखवले. याच्यावर उभं राहिलात ना तुम्ही तरी हे फोल्ड होत नाही, इतका जाड mm चा पत्रा वापरलेला आहे. आणि हा मोल्ड पण पूर्ण निघतो. याचाच टेबल आहे, तुम्हाला फक्त फिक्स करायचा आहे. पूर्ण हा सेट कितीला जातो?
पूर्ण सेट घेतला तर हा 6,500 रुपयाला पूर्ण सेट जातो.
आता यामध्ये कुठलीही गोष्ट मोकळी नाहीये, सगळे.
हाईटला 6.5 फूट आहे, लेंथला 4 फूट आहे, असा 4.5 फूट आहे, डेप्थला 4.5 फूट आहे. पहिला टॉप 4 बाय 1.5चा येणार आणि दुसरी पायरी येणार आहे ती 4 बाय 1 फुटाची येणार, 48 बाय 12ची स्टेप येणार पूर्ण. त्याच्यामध्ये 3 स्टेप, एक टॉप आणि विथ पूर्ण फ्रेम 6,500 रुपयेपर्यंत बसेल.
आणि मेटल काय आहे हे?
हे MS आहे, हा लोखंडच आहे.
MS चा आहे. ओके. यामध्ये आपल्याकडे छोटी साईज सुद्धा आहे, तुम्हाला जर एवढी मोठी साईज नको असेल तर. आता दादा उभे आहेत, या मखराची आपण साईज बघत आहोत, लहान साईज आहे. दादा ह्याची काय प्राइस बसणार आहे?
हा घेतला तर हा तुम्हाला आहे ना 4,800 रुपयाला पूर्ण सेट जाईल हा.
ओके,
2 पायरी विथ टेबल येईल पूर्ण टॉप, एक टॉप येणार.
2 पायरी आणि टेबल येणार आहे.
हा
ओके. आणि याचं टॉपचं काय साईज असणार आहे?
टॉपचा 4 बाय 1.5च येतो हा पण. ह्याच्यात हाच ह्या 3 फूट पण येतो, 3 फूटचा रेट कमी जाईल तुम्हाला.
अच्छा, मग हा कितीला म्हणाला तुम्ही?
हा 4,800 पर्यंत जाईल फायनल.
आणि 3 फुटाचा घेतला तर
3 फुटाचा घेतला तर 4,000 पर्यंत जाईल. दोन स्टेप विथ टेबल.
टेबल.
हा
आणि ह्या पूर्ण अखंड एकमेकांना जॉईंट आहेत बघा, हे एकमेकांना बोल्ड,
हा पूर्ण अटॅच येते. त्याच्यात अजून हेवीवाला पत्र पाहिजे, अजून हेवीवाला येतो.
थोडा रेंज वाढणार त्याची.
हा थोडे रेंज वाढणार त्याच्यामध्ये.
ओके, तर त्याची एन्क्वायरी तुम्ही इथे येऊन करा. आता आपला व्हिडिओ बघून दादा खूप जण ऑनलाईन मागतात, त्यांच्यासाठी काय सांगताल? शक्यतो तो शॉपलाच येऊन घेऊन जा.
कारण की क्वालिटी समजणार नाही, शॉपला आल्याशिवाय क्वालिटी समजणार नाही तुम्हाला.
ओके. आणि मग इथून तुम्ही हवं तसं मॅनेज करून आपण पाठवून देऊ.
करून पाठवू शकतो. इथं येऊन क्वालिटी बघावीच लागणार तुम्हाला.
तर इथं येऊन तुम्ही एकदा चेक करा, एकदा बघितलं की टेन्शन नाही, दादांना नाही ना तुम्हालाही नाही. यानंतर आपण हा अजून दुसरा बघतोय बघा, याचं तुम्ही बघत असाल तर यामध्ये वेगळी व्हरायटी बघायला मिळेल. हा पॅटर्न काय आहे दादा?
हा जो आहे ना हा पावडर कोटिंग मध्ये बनवलेला आहे.
ओके
याची कोटिंग खराब होत नाही. ह्याच्यापेक्षा अजून क्वालिटी चांगली पत्र्याशी बनवलेली. हा स्ट्रक्चर कोटिंग मध्ये जो आपण तो 6,500 वाला टॉप लावलाय त्याच्यापेक्षा हेवी क्वालिटीचा पत्रा याला वापरलेला आहे.
ओके हा
याची रेंज वाढते आणि ह्याला क्रॅश सुद्धा पडत नाही आणि रस्ट पण होत नाही.
ओके, मग ओके ओके.
हा वजन पण सहन होतं.
आणि वजन पण सहन करतं.
ह्याच्यावर किती वजन कॅरी करू शकतो तो.
आणि हा जो पूर्ण मखर आहे हा किती बाय कितीचा आणि कितीला बसेल?
हा हाईटला 6.5 फूट आहे, असा 4 आणि असा 1.5 आहे. सेम तीच साईज आहे, फक्त क्वालिटी हेवी.
ओके. यामध्ये 3 पायऱ्या येतात. आणि प्राइस काय म्हणाला?
हा 14,500 ला जाईल. 500.
14,500 ला जाणार आहे. बघा यावर तुम्हाला टेक्स्चर दिसून येतंय आणि हे एकदम प्लेन आहे, दोन मधला फरक. आणि MM मध्ये तुम्ही इथं आला की तुम्हाला अंदाज येईल. आता पितळ्याचा गणपती बाप्पा आहे, त्यावर त्यांना वजन सहन होतंय, बोल्ट असं खाली दबल्या गेला नाहीये पत्रा आणि झटपट सजावट होती. अवघ्या 10-15 मिनिटांमध्ये तुम्ही हा मखर उभा करू शकता. आता तुम्ही जे मखर बघत आहात हे तुम्हाला असे पॅकिंग मध्ये येतात,
हा जो तुम्हाला पहिला मोठा दाखवलेला हाईटला 6.5 फूट 5 बाय 5, तर हा असा फोल्डिंग होऊन येणार पूर्ण.
असं येणार पूर्ण रॅप करून किंवा
हा पीयूसी मध्ये पाहिजे, पीयूसी मध्ये पण आहे. पीयूसी मध्ये पण असा पूर्ण फोल्डिंग होईल. मोठी साईज आहे पीयूसी मध्ये पण.
पीव्हीसी मधली. अच्छा
हा, आणि हा स्टेनलेस स्टीलचा असा होईल. हा स्टेनलेस स्टीलचा, याचा रेट फक्त जास्त आहे.
हे बघा. ओके
हा, पण क्वालिटी बेस्ट आहे. याला पण वॉरंटी येणार, लाईफ टाईम वॉरंटी भेटेल याला पण.
ओके ओके.
हा नाही, त्याची तर वॉरंटी देतो.
आणि गंजत वगैरे नाही आपल्या इथं. आणि पायऱ्या बघा इथं बांधलेल्या आहेत, पूर्ण पूर्ण पायऱ्यांचा माल इथं बांधलेला दिसतोय बघा.
पूर्ण फोल्डिंग येईल पायरी पण. हा,
तुम्हाला असं काही न्यायला जड वगैरे नाहीये, पण एकदा शॉपला भेट दिली तर तुम्हाला 2-3 व्हरायटींमधला फरक कळेल आणि क्वालिटीतला पॅटर्न किंवा तुम्हाला काय साईज मध्ये तुमच्या इथं योग्य बसेल.
आणि तुम्हाला जी साईज पाहिजे ती सगळी कस्टमाइज करून भेटेल.
अच्छा, म्हणजे ज्याला जसं हवंय त्या पद्धतीने बनवून देऊ.
हा, त्याला जसं पाहिजे तर फक्त रेट थोडा एक्स्ट्रा जाईल, पण क्वालिटी चांगली भेटेल त्याच्यामध्ये.
ओके. आता दादा मला सांगा, कोणाला फक्त टेबलच घ्यायचंय बाकी काहीच नकोय तर त्यांना रेंज कशी बसणार आहे?
हा टेबल जर घेतला तर हा 3000 रुपयाला टेबल जातो. हा 4 बाय 1.5 आहे.
ओके, किती बाय कितीचा आहे? आणि 4 बाय 1.5चा आहे.
हा पूर्ण फोल्डिंग आणि वॉटरप्रूफला येतो, त्याला पाणी वगैरे सांडलं तर खराब नाही होणार तो.
आणि हा छोटा? ओके, म्हणजे नंतर आपण अभ्यासाला वगैरे जरी वापरला तरी चालू शकतो.
अभ्यासाला स्टडी टेबल म्हणून कम्प्युटर टेबल कोणी वापरू शकतं त्याला.
ओके. आणि हा जो आहे हा छोट्या साईज मधला?
हा 3 बाय 1.5 आहे. हा हाईटला 2.5 फूट येतो, तुम्हाला जाईल 2450 ला.
ओके, 2450, म्हणजे रेंज अगदीच कमी आहे.
हा एकदम कमी. ती क्वालिटी अजून चांगली येणार आहे, अजून येणार आहे 2 दिवसांनी अजून येणार आहेत.
थोड्या हेवी रेंजचे पण येणार आहे.
हा, अजून हेवी रेट, थोडे रेट वाढेल, पण क्वालिटी चांगली राहील.
हा
फक्त आपण प्लायवूड मध्ये चेंज केलेलं आहे, स्ट्रक्चर कोटिंग मध्ये आणि बार मध्ये.
अजून 2-3 दिवस लागेल, पण पूर्ण मटेरियल येणार आहे अजून.
ओके. आपण कसं आता सध्या सीझन जोरात चालू असल्यामुळे आपण जो आता आलेला माल आहे तो कव्हर केलाय आणि आपला कारखाना आहे त्यामुळे नवीन नवीन व्हरायटी येतच राहते. सुंदर व्हरायटी आहे. लगेच आपण पुढे व्हिडिओ कंटिन्यू करू.
हा
हा आता पाईप मधला आहे बघा. कुठला आहे पॅटर्न?
स्टील पाईप मधला आहे,
स्टील पाईप, गोल पाईप मधला आहे. आणि याची रेंज
स्टील गोल पाईप मधला आहे. हे तुम्हाला जाईल 1850 ला जाईल पूर्ण, 50 ला.
1850. साईज काय आणि याची?
6 बाय 4 येणार, हाईटला 6 फूट, लेंथला 4 बाय 4.
6 बाय. आणि ह्या ज्या पायऱ्या आहेत ह्या मगाशी स्टीलच्या होत्या, या लोखंड.
हे कोटिंगचे आहेत, हे लोखंडाचे आहेत.
ओके.
हा, हे 4 पायरी घेतली तर 2650 ला जाईल तुम्हाला.
तर ह्या कितीला बसतात साधारण? रेंज कमी जाते पण लोखंडात.
हा, रेंज कमी जाते, पण स्टील क्वालिटी चांगली आहे याच्यापेक्षा.
ओके.
याच्यापेक्षा स्टीलचे रेट 100-200 जास्त होईल, पण क्वालिटी चांगली भेटेल याच्यापेक्षा.
हा, आणि हे पण फोल्डेबल राहणार
हे पण फोल्डिंग आहे, पेक्षा सोपं स्टील यूज करायला आहे आणि जोडायला पण सोपं स्टील आहे, गंजत पण नाही.
आणि गंजत पण नाही.
हे थोडं हार्ड जातं, ते सोपं जातं. त्याला फक्त एल जोडायचे, त्याला पूर्ण बार जोडायचे.
ओके.
हा
आता आपल्या इथे बघा एकदम छोटा मखर आहे, लोखंडामध्येच आहे ना आपण?
हा, हे लोखंडामध्येच आहे. हे पण छोटी साईज आहे, हे पण कस्टमाइज करून भेटेल. हे असं 3 फूट आहे, असं 2.5 फूट आहे, 3 बाय 2.5 आहे हा.
ओके. आणि याचा रेंज काय जातो साधारण?
हे तुम्हाला 1050 ला जाऊन पूर्ण, एकदम कमी रेंज पर्यंत.
वा, एकदम कमी रेंज आणि व्यवस्थित मध्ये
हा, त्या साईज फोल्डिंगची आहेत ती ना.
फोल्डिंग वाल्या. अच्छा, यामध्ये बघा, यामध्ये आपल्याकडे 3 पायऱ्या आहेत आणि या कशा बसणार आहेत?
हे तुम्हाला जाईल 2350 ला 3 स्टेप, पण अशी आडवी 3 फूट आहे ती.
2300. 3 फुटे म्हणजे लेंथ कमी.
हा, मोठी लेंथ नाही, थोडी लेंथ जास्त आहे, 2.5 फुटाची याच्यापेक्षा थोडी कमी येते.
हा, 2.5 फुटाची कितीला बसेल?
2.5 फुटाची 3 पायरी घेतली तर तुम्हाला जाईल 2000 रुपयाला, आणि 4 पायरी घेतली तर ही तुम्हाला जाईल 2850 ला 4 पायरी. सगळ्यात कमी प्राइस म्हणलं तर याची येते. हे तुम्हाला 1450 ला 4 स्टेप येतील. 3 स्टेप घेतल्या तर तुम्हाला 1050 ला 3 स्टेप भेटून जाईल. हे फक्त टेबल विथ फ्रेम आहे फक्त, याला तुम्ही कोणतंही कसंही डेकोरेशन करू शकता. पुढे तुम्हाला पायरी जोडायची, पायरी पण जोडू शकता अशी. आणि तुम्हाला परत 4 खांब उभे करायचे, फक्त साईडला 4 खांब पण उभे करू शकता.
ओके. किंवा फक्त बॅक हवा असेल तर बॅकही आणि मजबूत.
फक्त बॅक पाहिजे, बॅक पण भेटून जाईल.
हा कितीला बसतो फक्त टेबल आणि
हा तुम्हाला टेबल घेतला ना तर हा तुम्हाला 3800 रुपयाला फक्त टेबल जाईल.
टेबल आणि मागचा मखर?
उक्ती हा मागची फ्रेम.
फक्त बॅक साईडला मखर आहे, फ्रंटला नाहीये बघा. हा पूर्ण बॅक साईडचा आहे फक्त मखर.